अंबरनाथ पंचायत समितीचे माननीय सभापती श्री बाळाराम दादा कांबरी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने श्री मलंगगड परिसरातील आंबे गावात मंगळवारी दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता राधाकृष्ण मंदिर आंबे येथे मोठ्या उत्साहात व अनोख्या रीतीने महिलांच्या सन्मानार्थ व गौरवार्थ साजरा करण्यात आला. या समारंभात महिलांसाठी खास भव्य लकी ड्रॉ, आकर्षक बक्षिसे म्हणून washing machine, LED TV, cooler, mixer आणि कुकर अशी 5 मोठी बक्षिसे लकी ड्रॉ पद्धतीने काढून महिलांचा गौरव करण्यात आला. तर बाकी आलेल्या सर्व महिलांना उत्तम प्रतीच्या प्रकारच्या सुंदर साड्यांचे मोफत वाटपही करण्यात आले. यानिमित्त हजारोच्या पटीने महिलांनी लाभ घेतला. तसेच महिलांसाठी भव्य प्रमाणात असा हळदी कुंकवाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण पूर्वेचे माननीय नगरसेवक व माननीय स्थायी समिती सदस्य आणि कल्याण पूर्व व उल्हासनगर शहराचे विधानसभा संपर्क प्रमुख आदरणीय महेशदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा पार पडला. यावेळी महेशदादांनी बाळाराम कांबरी व मलंगगड परिसरातील महिलांचे कौतुक करून त्यांना समाजाप्रती आपल्या कर्तव्याची जाणीव करून दिली. अशा या मंगलमय समयी मलंगगड परिसरातील महिला शिवसेना अध्यक्ष रोशनाताई पाटील, सौ अंजली बाळाराम कांबरी, मलंगगड परिसर शिवसेना अध्यक्ष चैनूनाथा जाधव, विलास पाटील, हिराराम पितळे, अशोक भाग्यवंत, राजू भाग्यवंत, संदीप पाटील, अंकुश पाटील, गणेश फुलोरे इत्यादी अनेक मान्यवर व पदाधिकारी व महिला बहुसंख्येने उपस्थित राहून बाळाराम कांबरी दादांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करून त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
की आज संध्याकाळची वेळ आहे, ग्रामीण भागातल्या महिला आहेत, सहसा या वेळेत लवकर बाहेर पडत नाही, पण कार्यक्रम ठेवण्यामागचा हेतू जर शुद्ध असेल ना तर तो नक्कीच संपन्न होतो. आणखी एक दिलगिरी मी व्यक्त करते, काही महिला माझ्या खाली बसल्यात तर अपेक्षापेक्षा जास्त संख्येने तुम्ही उपस्थित राहून कार्यक्रमाच्या शोभा वाढवलेली आहे. हा हळदी कुंकू समारंभ आहे, हे कोणत्याही प्रकारचं राजकीय आमिष नाहीये की राजकारण जवळ आलं, इलेक्शन जवळ आलं म्हणून हे सर्व चाललं, हे नाहीये. तर ही ती स्नेहभेट आहे की बाळादादा कांबरी तुम्हाला सगळ्यांना परिचित होणार आहेत, नव्याने परिचित होणार आहेत. त्यांच्या प्रभागात त्यांच्या जे कार्यस्थळ आहे तिथे ते उत्तम असं कार्य करतात. मी प्रशिक्षणाच्या माध्यमाने तिकडे जात असते. बऱ्याच ठिकाणाहून मी ज्या वेळेला 2018-19 तिथे गेले, मी हे नाव ऐकलं आणि खूप साऱ्या महिलांचे एक चांगले प्रतिसाद त्यावेळेपासून मी ऐकते, ते आज तागायत प्रत्येक व्यक्ती.
महाराष्ट्राचे आराध्य दैव राजे शिव छत्रपती यांना मानाचा मुजरा, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे व गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त आपण जो कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे, सर्व माता भगिनींना तिकडे बोलवायचे होते, पण त्याच्या बदली आपण इकडे कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर आमचे मित्र बंधू आणि तुमच्या सर्वांच्या आधारस्तंभ महेश शेठ गायकवाड आणि आता ज्यांनी माझी सांगितले की आम्ही एक वडापाव अर्धा खायचो, असे आमचे तालुका प्रमुख शैनू यादव, अमोल युवा सेनेचा आहे, योगेश आहे, कांबळेदादा आहेत, आयजबाई आहे, रोशनाताई आहे, वहिनी आहेत आमच्या व्यासपीठावरील सर्व महिला, सर्व पदाधिकारी आणि या परिसरातील सर्व पदाधिकारी आज जे उपस्थित राहिलेले आहेत, कारण आज थोड्या वेळामध्ये कार्यक्रम आयोजन केलेला आहे. मी थोडक्यात सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा मला व्यवस्थित सांगायला मिळाला नाही आणि असं आयोजन घाई गडबडीत केलेलं आहे. त्याला पहिलं कारण 15 तारखेला आपण इथं कार्यक्रम लावणार होतो, तर सर्व माता भगिनी अशी माहिती मिळाली का अर्ध्या माता भगिनी आळंदीला गेलेल्या आहेत एकादशीच्या निमित्ताने, आणि अजून थोडा पुढे घ्यायचा तर आचारसंहिता उद्या लागेल का आज लागेल?
ठाकरे. त्याचप्रमाणे या मलंगगडाला सगळ्यात मोठं योगदान हा मलंग लढा ज्यांनी सुरू केला धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी उपस्थित आमचे वैद्यकीय कक्षाचे शहर प्रमुख चंद्रशेखर सोनावळे हे देखील या ठिकाणी आहेत. उपस्थित ज्यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 8 ते 10 दिवसापासून सलग या विभागामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते, ते आमचे सगळ्यांचे परिचित असलेले बाला कांबरी दादा, त्यांच्या धर्मपत्नी अंजलीताई कांबरी सरपंच, आमचे तालुका प्रमुख चैनुजी जाधव, कृष्णाताई पाटील.